दिल्लीमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला. भाजपच्या दिल्लीतील मुख्यमंत्री rekha gupta यांच्यावर भर जनता दरबारमध्ये एका व्यक्तीकडून गंभीर हल्ला झाल्याचं समोर आलं. निवेदन देण्यासाठी आलेल्या एका व्यक्तीनं त्यांच्या कानाखाली मारल्या, त्यानंतर त्याने त्यांचे केस ओढून फरफटत नेल्याचं बोललं जात आहे. आणि या सगळ्या घटनेत rekha gupta गंभीर जखमी झाल्यात आणि जनता दरबारात निवेदन देण्यासाठी आलेल्या व्यक्तीनं असा प्रकार केल्यानं मोठा गोंधळ उडाल्याचं बघायला मिळालं. तर हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे काय आणि rekha gupta यांच्यासोबत नक्की काय झालं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. भाजपच्या मुख्यमंत्री rekha gupta यांनी दिल्लीतील सिव्हिल लाईन परिसरातील कॅम्प कार्यालयात जनता दरबार बोलावला होता. याच दरम्यान रेखा गुप्तांसमोर लोक तक्रारीचं निवेदन देत होते. सगळं काही व्यवस्थित पार पडत असताना अचानकच या ठिकाणी एक पस्तीस वर्षीय व्यक्ती निवेदन देण्यासाठी आला. त्याच दरम्यान त्यांना अचानकच मुख्यमंत्री rekha gupta यांचा हात पकडला आणि त्यांच्या कानशिलात मारायला सुरुवात केली. यानंतर त्यांचे केस पकडत त्यांना फरफटत नेलं. हे सगळं घडत असताना हल्लेखोरानं या जनता दरबारात चांगलाच गोंधळ घातला. त्यानंतर लगेचच दिल्ली पोलिसांनी rekha gupta यांच्याकडे लगोलग धाव घेतली. पण या झटापटीत रेखा गुप्ताचं डोकं टेबलच्या कोपऱ्यावर अडकल्यानं त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. तर पोलिसांनीच लगेचच हल्लेखोराला ताब्यात घेतलं आणि त्याला सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. तिथे पोलिसांच्या तपासानुसार हल्ला करणारा व्यक्ती हा राजेश भाई सक्रिय असून तो गुजरातमधील राजकोट येथील रहिवासी असल्याचं समोर आलं. तर त्यानं हा हल्ला नेमका कोणत्या कारणातून केला याचा तपास आता सुरू आहे. तर आता दिल्ली भाजप या प्रकरणावरून आक्रमक झाली असून कोणत्याही राजकीय पक्षाचं नाव न घेता हल्लेखोर व्यक्ती कोणत्या पक्षाची आहे यावर त्यांनी सूचक विधान केलंय. दिल्ली भाजपनं या घटनेचा निषेध केला असून भाजप नेते रमेश बिधुरी यांनी rekha gupta यांच्यावर हल्ला करण्याचा हा प्रयत्न सार्वजनिक सुनावणीला अडथळा आणण्याच्या उद्देशाने करण्यात आल्याचं म्हटलंय. तसेच भाजप प्रवक्ते प्रवीण कपूर यांनी संबंधित व्यक्ती नैराश्यात गेलेल्या एका राजकीय पक्षाशी संबंधित असल्याचं म्हटलंय. तसंच पोलीस तपासातून सर्व काही बाहेर येईल. हा मुख्यमंत्र्यांवरचा हल्ला आहे. पोलिसांनी तपास करून सत्य काय आहे हे सर्वांसमोर आणावं असं म्हटलंय. तर दिल्ली काँग्रेसचे अध्यक्ष देवेंद्र यादव यांनी मुख्यमंत्री rekha gupta यांच्यावरील हल्ला अत्यंत निंदनीय असल्याचं म्हणत निषेध केलाय. तर मुख्यमंत्री या संपूर्ण दिल्लीचे प्रतिनिधित्व करतात. या घटनेनं महिला सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. तर मुख्यमंत्री सुरक्षित नाही तर सामान्य महिला दिल्लीत कशी सुरक्षित असेल असा प्रश्न देवेंद्र यादव यांनी उपस्थित केलाय. तर आता दिल्ली कॅबिनेटचे मंत्री मुख्यमंत्री rekha gupta यांना भेटण्यासाठी रवाना झाले असून rekha gupta यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी सर्वजण मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी पोहोचत आहेत. तर यावरून तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.